विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पाहूया दिलेल्या शब्दावरून अर्थपूर्ण वाक्य बनवा भाग 4. चला तर मग बनवूया शब्दावरून अर्थपूर्ण वाक्य. शब्द आहे पहा आजी. आजी या शब्दावरून आपण 5 वाक्य बनवूया. पहिलं वाक्य आहे, आजी सकाळी लवकर उठते. परत पहा, आजी सकाळी लवकर उठते. आजी या शब्दावरूनच पुढचं वाक्य, माझी आजी खूप प्रेमळ आहे. माझी आजी खूप प्रेमळ आहे. आपण आजी या शब्दावरूनच पुढचं वाक्य घेऊया. आजी माझा दररोज अभ्यास घेते. आजी माझा दररोज अभ्यास घेते. आजी या शब्दावरूनच पुढचं वाक्य होईल, आजी मला छान गोष्टी सांगते. आजी मला छान गोष्टी सांगते. पुढचं वाक्य होईल, माझी आजी मला खूप आवडते. माझी आजी मला खूप आवडते. सर्व वाक्य एका ठिकाणी. आजी सकाळी लवकर उठते. माझी आजी खूप प्रेमळ आहे. आजी माझा दररोज अभ्यास घेते. आजी मला छान गोष्टी सांगते. आणि शेवटचं वाक्य आहे, माझी आजी मला खूप आवडते. यानंतर आपण पुढच्या शब्दापासून 5 वाक्य बनवूया. पुढचा शब्द आहे पहा भात. पहिलं वाक्य होईल, मला भात खूप आवडतो. मला भात खूप आवडतो. भात या शब्दावरूनच पुढचं वाक्य घेऊया.
आईने भात केला आहे. पुढचं वाक्य होईल, आईने भात केला आहे. पुढचं वाक्य पाहूया. शाळेत आज वरण भात होता. पुढचं वाक्य होईल, शाळेत आज वरण भात होता. पुढचं वाक्य होईल पहा, मुले भात खात आहेत. पुढचं वाक्य होते पहा, मुले भात खात आहेत. भात या शब्दावरूनच आणखी एक वाक्य पाहूया. भात खूप गरम आहे. पुढचं वाक्य होईल पहा, भात खूप गरम आहे. भात या शब्दावरील सर्व वाक्य आपण एकत्र वाचूया. पहिलं वाक्य होईल, मला भात खूप आवडतो. आईने भात केला आहे. शाळेत आज वरण भात होता. मुले भात खात आहे. आणि शेवटचं वाक्य होईल, भात खूप गरम आहे. भात खूप गरम आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.